Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
प्रभारी कार्यकारी अभियंत्यांनी खाजगी लेआउटसाठी शासकीय निधी वापरल्याच्या निषेधार्थ स्वाभिमानीचे घंटानाद आंदोलन. मुक्ताईनगर शहरात खाजगी लेआउटमध्ये कोणतेही घर, रहिवाशी वस्ती नसताना पूर्णपणे मोकळ्या प्लॉटिंगवर विद्युत संच मांडणीचे काम हे NSC या शासकीय योजनेत करून जवळपास 15 लाखाचा निधी खाजगी लेआउटसाठी वापरणाऱ्या मुक्ताईनगर भ्रष्ट प्रभारी कार्यकारी अभियंता यांच्या भ्रष्ट कारभाराच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विवेक सोनवणे मुख्य अभियंता यांच्या कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन केले. मुक्ताईनगर महावितरण विभागाअंतर्गत विद्यमान प्रभारी कार्यकारी अभियंता यांनी मुक्ताईनगर शहरातील खाजगी लेआउटच्या विद्युत संच मांडणीचे काम हे NSC या शासकीय योजनेतून करून जवळपास 15 लाखाचा निधी नियमबाह्य पद्धतीने वापरलेला आहे. आश्चर्यजनक बाब म्हणजे सदर लेआउटमध्ये आज रोजी कोणतेही वास्तव्य नसून सर्वच प्लॉट हे मोकळे असून कोणतेही रहिवासी वस्ती तेथे आज रोजी अस्तित्वात नाही. मुक्ताईनगर महावितरणाच्या भ्रष्ट प्रभारी कार्यकारी अभियंत्याकडून NSC या शासकीय योजनेचा लाभ हा ठेकेदाराच्या माध्यमातून स्वतःच्या भल्यासाठी केलेला असून स्वतःची आर्थिक भरभराट करून घेतली आहे व त्यांच्या या कृतीमुळे महावितरणची प्रतिमा मलिन होत आहे.
आज मुक्ताईनगर महावितरण विभागाअंतर्गत संबंधित कार्यकारी जे प्रभारी कार्यकारी अभियंता आहे यांनी मुक्ताईनगर शहरात एक खाजगी लेआउट होता.
विशेष खेदची बाब म्हणजे संबंधित कनिष्ठ अधिकाऱ्यांनी सदर लेआउटची इस्टिमेट हे 1.3 या योजनेअंतर्गत म्हणजे संबंधित लेआउटच्या मालकाकडून लागणारा संपूर्ण खर्च घेऊन मंजूर करण्यासाठी कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात सादर केला असता विद्यमान कार्यकारी अभियंता व इस्टिमेट मंजूर करणारा कर्मचारी यांनी सदर लेआउटचे इस्टिमेट हे NSC या शासकीय योजनेतून केल्यामुळे मुक्ताईनगर विभागीय कार्यालयाअंतर्गत प्रभारी कार्यकारी अभियंत्याच्या पराक्रमाची चांगलीच चर्चा रंगलेली आहे.
खाजगी लेआउटचं काम खाजगी लेआउट मालकाने पूर्ण केलेलं होतं. त्या खाजगी लेआउटमध्ये जे विद्युत संच मांडणीचं काम असते त्या कामासाठी या प्रभारी कार्यकारी अभियंत्यांनी शासकीय योजनेतून म्हणजे महावितरणकडून 15 लाख रुपये घेऊन त्या विद्युत संच मांडणीसाठी पैसे काढले. संबंधित लेआउटचा मालक हा त्याच्या कामासाठी पैसे खर्च करण्यास तयार होता. त्यांनी विद्युत संच मांडणीचं पूर्ण काम केलेलं होतं आधी. पण त्याच्यानंतर याने शासकीय योजनेतून शासनाचा महावितरणचा 15 लाखाचा निधी संबंधित लेआउटसाठी उकळून घेतलेला आहे व सगळे पैसे स्वतःच्या खिशात ठेकेदारामार्फत टाकलेले आहे.
विशेष धक्कादायक बाब म्हणजे मुक्ताईनगर महावितरण विभागांतर्गत याच कालावधीमध्ये बरेच लेआउटचे विद्युत संच मांडणीचे काम हे 1.3 या योजनेअंतर्गत करण्यात आले, परंतु या एकाच लेआउटचे काम NSC योजनेतून का?
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब अत्यंत चांगलं काम करत आहे. त्यांच्याबद्दल कोणतीही शंका कुशंका महाराष्ट्रातील कोणती मनात.
मग एक लेआउट मालकाला एक न्याय व इतर लेआउट मालकांना वेगळा न्याय असा सावत्र व्यवहार प्रभारी कार्यकारी अभियंता व इन्स्टिमेट मंजूर करणाऱ्या कर्मचारी यांच्याकडून का करण्यात आला? याच्या मागे कोणते आर्थिक षडयंत्र आहे का? त्याची चौकशीची मागणी करत मागील तत्कालीन कार्यकारी अभियंता यांनी सुद्धा शासकीय योजनेत खाजगी लेआउट मंजूर केल्याप्रकरणी विभागीय चार्जशीट दाखल केले आहे व त्यासाठी जवळपास 3 ते 4 वर्षाचा कालावधी लागला व अजूनही मुख्य कार्यवाही प्रलंबितच आहे व आता या प्रभारी कार्यकारी अभियंत्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी किती वर्षे लागणार असा प्रश्न उपस्थित करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विवेक सोनवणे यांनी मुख्य अभियंता यांच्या कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन केले. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे प्रमोद सोंदळे, गजानन सोनवणे, उत्तम जुमडे, श्रावण धाडे, सुरेश पाटील आदी शेतकरी उपस्थित होते.
swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आज तुम्ही घंटानाद आंदोलन करून शासनाचा निषेध केलेला आहे.
आज मुक्ताईनगर महावितरण विभागाअंतर्गत संबंधित कार्यकारी जे प्रभारी कार्यकारी अभियंता आहे यांनी मुक्ताईनगर शहरात एक खाजगी लेआउट होता. खाजगी लेआउटचं काम खाजगी लेआउट मालकाने पूर्ण केलेलं होतं. त्या खाजगी लेआउटमध्ये जे विद्युत संच मांडणीचं काम असते त्या कामासाठी या प्रभारी कार्यकारी अभियंत्यांनी शासकीय योजनेतून म्हणजे महावितरणकडून 15 लाख रुपये घेऊन त्या विद्युत संच मांडणीसाठी पैसे काढले. संबंधित लेआउटचा मालक हा त्याच्या कामासाठी पैसे खर्च करण्यास तयार होता. त्याने विद्युत संच मांडणीचं पूर्ण काम केलेलं होतं आधी, पण त्याच्यानंतर याने शासकीय योजनेतून शासनाचा महावितरणचा 15 लाखाचा निधी संबंधित लेआउटसाठी उकडून घेतलेला आहे व सगळे पैसे स्वतःच्या खिशात ठेकेदारामार्फत टाकलेले आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब अत्यंत चांगलं काम करत आहे. त्यांच्याबद्दल कोणतीही शंका कुशंका महाराष्ट्रातील कोणतीही मनात जनतेच्या मनात नसून ह्या त्यांच्या ऊर्जा खात्याच्या अंतर्गत असलेल्या प्रभारी कार्यकारी अभियंत्यांनी या शासकीय योजनेतून पैसा लाटून हा जो भ्रष्टाचार केलेला आहे हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात आणून देण्यासाठी अधिवेशन चालू आहे. अधिवेशन काळात जर हे असं होत असेल तर त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आम्ही मुख्य अभियंता कार्यालय मुक्ताईनगर आपले जळगाव इथे आज परिमंडळ कार्यालयासमोर आम्ही कार्यकारी अभियंत्याच्या निषेधार्थ घंटानाद आंदोलन केलेलं आहे. एकीकडे शासनाकडे संजय गांधी अंतर्गत दिव्यांग असतील, निराधार असतील, विधवा असतील यांचे पगाराचे पैसे 5-5 महिन्यापर्यंत येत नाही. स्वस्त धान्य दुकानदारांना धान्य 3-3 महिने येत नाही. घरकुलाचे हप्ते पेंडिंग आहे. ज्या विविध शेतकऱ्यांचे नुकसानग्रस्ताचे पैसे असतील, प्रोत्साहन अनुदान असेल, हे सगळं लटकलेलं असताना अंगणवाडी सेविकांचे पगाराचे पैसे मानधन मिळत नसताना आज हे महावितरणचे अधिकारी लाखोने भ्रष्टाचार करत आहे व यांच्याकडे कोणाचेही लक्ष नाही. व आज कर्तव्यदर्श कार्यतत्पर मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहे. त्यांच्या निदर्शनात ह्या महावितरणच्या सर्व चांडाळ चोकडीचा भ्रष्ट कारभार उघड करण्यासाठी आज आम्ही परिमंडळ कार्यालयासमोर, मुख्य अधिकार्यालयासमोर घंटानाद आंदोलन केलेलं आहे.
पुढचा काय पवित्रा राहणार आहे?
या विचार जर यानंतर याआधीसुद्धा मागील 2 वर्षापूर्वी मुक्ताईनगर महावितरण अंतर्गतच ह्या NSC लेआउटसाठी 16 लाखांचं बिल काढल्यामुळे तिथल्या कार्यकारी अभियंत्यावर गुन्हे दाखल झालेले आहे. त्याच्याला 4 वर्ष लागले. 4 वर्षामध्ये आम्ही सातत्याने मांडलो. आपल्या लोकप्रिय दैनिक वृत्त चॅनलने या बातम्या प्रसिद्ध केल्या व त्यांच्या धास्तीने त्यांनी त्यांच्या कारवाया केलेल्या आहे, पण ते संतगतीने सुरू आहे अजूनपर्यंत. त्यांचे 2-2 इन्क्रीमेंट कमी झालेले आहे याच्या आधीच्या कार्यकारी अभियंत्यांचे. यांची आमची इच्छा की त्याच्या 2 इन्क्रीमेंट कमी झाल्यानंतर, शिक्षा झाल्यानंतर सुद्धा या प्रभारी कार्यकारी अभियंत्यांनी हा जो घोटाळा परत केला त्याचे 5 इन्क्रीमेंट कमी करण्यात यावे या चांडाळ चौकडीचे, म्हणून आम्ही आंदोलन करत आहे. जर यांनी 8 दिवसात याच्यावर कारवाई नाही केली तर हे अधिवेशन सुरू असताना आम्ही मुंबईला जाऊन हे याच्यापेक्षा तीव्र जन आक्रोश आंदोलन छेडू.
तुमचं नाव?
डॉक्टर विवेक सोनवणे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना.